नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. आज सकाळी सकाळीच रानात चाललो आहे आणि रानातला व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे का आज आपल्याकडं तुरीचं खळ आहे. खळ म्हणजे कसं, पूर्वी मशीन जेव्हा नव्हत्या तेव्हा रानामध्ये असं बैलगाडी फिरून फिरून असं कडक रान केलं जायचं, एक असं गोल रिंगण केलं जायचं. पूर्ण रानातली तूर त्याच्यात जमा करायची आणि ते बायानं बडवली जायची, त्याला खळ म्हणत होते. पण आज कसं झालं आहे, सर्व कामं मशीननं होत आहेत, तर आपण त्याला खळही नाही म्हणू शकत, पण ठीक आहे, आता त्याला दुसरा शब्दही नाही ना आपल्याकडं. तर हे आई आली आहे रानात, आसराची पूजा करते. म्हणजे आपल्याकडं कसं असतं, कुठलंही शेतातलं कुठलंही चांगलं काम करायचं असलं, म्हणजे एखादं खळं असलं, मशीननं कुठला पीक काढायचं असलं किंवा मग पेरणी करायची असली, लावगण करायची असली, तर रानात देवाची पूजा केली जाते. आणि रानात असतात, विहिरीवर असतात आसरा, तर आधी आसराची पूजा करतात, सोबत म्हसोबारायाची पूजा करतात. तर ही आमची आई आसराची पूजा करते आणि मग देवाची पूजा झाल्यानंतरच त्या कामाला सुरुवात केली जाते. तर आसराची पूजा करताना आसराला जो नैवेद्य आपण वाहतो तो असतो दही आणि भात याचं बोनं. दही भाताचं बोनं देवाला वाहायला जातं, आसरांना वाहायला जातं. आणि मग <clears throat> ते बोनं रानात चोहीकडे शिंपडलं जातं. अशा प्रकारे आसरा देवताची पूजा झाल्यानंतर म्हसोबारायाची पूजा करण्यात येते. आणि म्हसोबारायाचा नैवेद्य वेगळा असतो मित्रांनो, त्याच्यामध्ये कोंबडी असते किंवा मग अंडं वगैरे. तर अशा प्रकारचा नैवेद्य म्हसोबारायांना असतो. तर अशी गावाकडची श्रद्धा आहे, पूर्वीपासून अशी पूजा वगैरे चालत आलेली आहे. कुठल्याही शुभ प्रसंगी रानामध्ये अशी पूजा केलीच जाते. तर आता झाली कामाला सुरुवात आणि आपली आस्था श्रद्धा गावाकडची इथे थांबलेली नाही. आईनं लगेच त्या मशीनची सुद्धा पूजा करायला सुरुवात केली आहे. तुम्ही पाहू शकता या साईडला, तर आई मशीनची सुद्धा पूजा करते. म्हणजे आता गावाकडचे समजा श्रद्धा झाली काय, तर मशीनची पूजा झाली आहे, तर आपली मित्रमंडळी जमा झाली, जे तूर काढायला आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये ड्रायव्हर आहे त्यांचा पांडुरंग, आपला क्लासमेट, परत धनराजदाजी, गणेशदाजी आणि विक्रम असे आपले मित्र आहे. आणि खळ्यावर आहे दादा, मी आणि आई. तर आपल्या इकडे तूर काढायला आता झालेली आहे मित्रांनो सुरुवात. आणि यावर्षी काही निसर्गाने आपल्याला बरोबर साथ दिलेली नाही आहे. तुरीचं पीक तेवढं काही म्हणजे जेव्हा फुलावर होतं तेव्हा पाऊस झाला आणि पावसामध्ये त्वरित फुलं गळाली कारणानं बाहेरचं तेवढं उत्पन्न यावर्षी आपल्याला होणार नाही आहे.
तरी ठीक आहे, जे होईल ते चांगलं, नाही का. तर मग हे जे मशीनवाले असतात त्यांचं नियोजन असं असतं, तिथे एक निळी टाकी ठेवलेली आहे. ती टाकी त्यांनी मापाची तयार केली 1 क्विंटलची एका पोत्याची. तर हे जे मशीनवर काम करणारे असतात मजूर, तर त्यांना त्या टाकीच्या हिशोबानं पैसे मिळतात. जेवढ्या टाक्या झाल्या त्या हिशोबानं त्यांना पैसे मिळतात. आणि मग आता तुमच्याकडे काय माहीत काय पोतं चालू आहे तुरीचं काढायचं. आमच्याकडे 350 रुपये काहीतरी पोते आहे. आणि 350 रुपये मशीनवाला घेतो आणि ते मजुरांना काहीतरी त्याच्यामधले थोडेफार पैसे मजुरांना देतो पोत्यामागं. आणि मग जेवढे पैसे दिले ते ते वाटून घेतात चारही जण. तर ही जी टाकी ठेवलेली आहे, टाकी जर आपण एक टाकी याच्यामध्ये उघडली तर तिथं त्यांनी एक दोरी बांधलेली आहे, त्या दोरीला एक गाठ पडते. असं एक एक गाठ ते वाढवत जातात आणि मग ती असते त्यांची ओळखण, जेणेकरून एखादी टाकी आपल्याकडून विसरू नये या हिशोबानं ते जशी आपण एक टाकी उघडली तसे ते मुलं तिथं एक गाठ मारत जातात. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याकडं तुरीचं काम सुरू आहे. आणि तूर थोडी ओली जाते, त्याच्यामुळे त्यांना मशीनला अवघड जाते काढायला. ते बघा दोरी, आता एवढ्या गाठा पडल्या दोरीवर, आज आणखी जसं वाढत जाईल तसं एक एक गाठ पडत जाईल तिथं. तर अशा प्रकारचं नियोजन असतं त्यांचं. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तूर जे आपल्याला तूर झालेली आहे 11 क्विंटल झालेली आहे, त्याच्यामुळे यावर्षी खूप उत्पन्न भेटलेलं आहे आपलं तुरीचं. असो.